नमस्कार, माझं नाव प्रतीक आहे आणि मी कोल्हापूरचा राहणार आहे. माझं वय सध्या एकतीस वर्ष आहे. आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे तो खरं तर माझा स्वतःचा नाही. हा अनुभव माझ्या वडिलांसोबत एकोणीसशे ब्याण्णव साली घडला होता, म्हणजे मी जन्मायच्या आधीचा. पण वडील ही गोष्ट आम्हाला घरातल्यांना नेहमीच सांगत असतात. त्यांच्या चेहऱ्यावर आजही तो प्रसंग आठवताना एक प्रकारची भीती आणि गूढता दिसते. ते सांगतात की हा त्यांच्या आयुष्यातला एक अविस्मरणीय आणि खूप भीतीदायक प्रसंग होता आणि ते ही गोष्ट खात्रीने सांगतात की हा अनुभव शंभर टक्के खरा आहे. त्यांनी हे सगळं स्वतः अनुभवलं आहे. प्रथम मी माझ्या सर्व जुन्या सबस्क्रायबर्सचं मनापासून आभार मानते, ज्यांनी या चॅनलला इथपर्यंत आणण्यात मदत केली. तुमच्या सततच्या पाठिंब्यामुळेच हे चॅनल आज इथपर्यंत पोचलं आहे. तुमच्या प्रतिसादानेच मला अशा अजून भयानक आणि थरारक कथा तुमच्यासाठी घेऊन येण्याची प्रेरणा मिळते. आणि जे मित्र नियमितपणे आपल्या कथा ऐकतात, तुम्हाला त्या आवडतात पण अजून सबस्क्राईब केलेलं नसेल, त्यांना माझी नम्र विनंती आहे की कृपया आता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला अशा नव्या आणि थरारक भयकथा आल्यावर लगेच नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही त्या मिस करणार नाही. माझ्या आईवडिलांचे लग्न एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये झालं होतं. त्यामुळे ही घटना लग्नानंतर साधारणपणे एक वर्षाने घडली. त्यावेळी माझ्या मामाचं लग्न होतं आणि आई-वडील आणि बाकीचे घरातले सगळेजण लग्नासाठी बेळगावला गेले होते. बेळगावमध्ये माझ्या आईचे वडील म्हणजे माझे आजोबा त्यावेळी आर्मीमध्ये सर्व्हिस करत होते. त्यामुळे त्यांना बेळगाव कॅन्टोन्मेंट एरियामध्ये आर्मीचं क्वार्टर मिळालं होतं. लग्नासाठी गेलेले माझे आई-वडील आणि इतर काही नातेवाईक तिथेच आजोबांच्या क्वार्टरवर उतरले होते. हा कॅन्टोन्मेंट एरिया तसा शहराच्या थोडा बाहेरच्या बाजूला आहे. तो भाग खूप शांत आहे. आजही तिथे फारशी वर्दळ नसते. ती तुलनेने कमी लोकवस्तीचा आणि निर्मनुष्यच असतो. जुन्या मोठ्या झाडांच्या रांगा, काही जुन्या पद्धतीच्या इमारती आणि शांत रस्ते हे त्या भागाचं वैशिष्ट्य आहे. हवामानही थोडं वेगळं वाटतं तिथे. एक प्रकारचा गारठा नेहमी जाणवतो. एकोणीसशे ब्याण्णवचा काळ म्हणजे आजच्यासारखी इतकी आधुनिकता नव्हती.
मोबाईल फोन्स नव्हते आणि शहराबाहेर किंवा अशा शांत भागात रस्त्यावरची लाईट व्यवस्थाही मर्यादितच असायची. त्यामुळे अशा ठिकाणी संध्याकाळनंतर एक प्रकारची शांतता आणि एकाकीपण जाणवायचा. लग्नाचे समारंभ सकाळी सुरू होणार होते. सगळे हॉलवर जायची तयारी करत होते. कपडे वगैरे घालून तयार झाले आणि हॉलवर पोहोचले. पण अचानक माझ्या वडिलांना खूप अस्वस्थ वाटू लागलं. त्यांना एकाएकी खूप थकवा जाणवला. डोके जड झाले होते. अंग गरम झाल्यासारखं वाटू लागलं. त्यांना उभं राहायलाही त्राण नव्हता. एक प्रकारची अशक्तपणाची लाट त्यांच्यावरून गेल्यासारखं त्यांना वाटलं. त्यांना वाटलं की आता जास्त वेळ गर्दीत किंवा धावपळीत थांबणं योग्य नाही, तब्येत अजून बिघडू शकते. त्यामुळे लग्नाच्या गर्दीत न थांबता त्यांनी थोडी विश्रांती घेण्यासाठी कॅन्टॉन्मेंटमधील क्वार्टरवर परत जायचा निर्णय घेतला. आई आणि बाकीचे लोक हॉलवरच होते. लग्नाचा हॉल तसा क्वार्टरपासून फार लांब नव्हता, पण तरीही चालत जायला पंधरा वीस मिनिटे लागतील इतके अंतर होते. वडील निघाले तेव्हा अजून पूर्ण अंधार पडला नव्हता, पण दिवे लागण्याची वेळ होती आणि सावल्या लांबत चालल्या होत्या. वडील साधारण सात वाजता क्वार्टरवर परत पोहोचले. घरात एकदम शांतता होती. बाहेरच्या लग्नाच्या हॉलमधला गोंधळ इथे अजिबात पोहोचत नव्हता. घरात एक प्रकारचा गारठा जाणवत होता. त्यांनी कपडे बदलले आणि खूप थकल्यामुळे लगेच अंथरुणावर अंग टाकले. त्यांना खूप अशक्तपणा वाटत होता, त्यामुळे डोळे मिटताच त्यांना लगेच झोप लागली. वडील साधारण रात्री दहाच्या सुमारास झोपेतून जागे झाले. त्यांना आता बरं वाटत होतं. शरीरातली ती जडपणाची भावना आणि अशक्तपणा थोडा कमी झाला होता. बाहेर लग्नाचे विधी सुरू झाले असतील, सगळे वाट बघत असतील असा विचार त्यांच्या मनात आला. क्वार्टरवर एकटं थांबण्यापेक्षा लग्नात परत जावं असं त्यांना वाटलं. आता बरं वाटत असल्याने त्यांनी चालतच जायचा निर्णय घेतला. त्यांनी थोडं पाणी प्यायलं आणि हळूच दरवाजा उघडून बाहेर पडले. कॅन्टोन्मेंटचा रस्ता तसा नेहमीच शांत असायचा, पण रात्रीच्या वेळी त्या शांततेला एक प्रकारची गूढता यायची. मोठे वृक्ष रस्त्याच्या दोन्ही बाजूनं पसरलेले होते आणि रात्रीच्या अंधारात ते अजस्र आकृत्यांसारखे दिसत होते. रस्त्यावर चीट पाखरूही नव्हतं. फक्त त्यांच्याच पावलांचा आवाज त्या शांततेचा भंग करत होता. आजूबाजूच्या झाडांमधून रात्रीच्या किड्यांचा किर्र आवाज येत होता. हवेत एक प्रकारचा गारठा होता जो दिवसा जाणवत नसायचा. वडील हळूहळू चालू लागले. त्यांना वाटलं होतं की चालल्याने आणखी फ्रेश वाटेल. ते काहीच अंतर चालून गेले असतील. रस्ता पूर्णपणे रिकामा होता आणि अचानक एका क्षणात सगळीकडे मिट्ट काळोख झाला. रस्त्यावरचे दिवे, दूर घरांमध्ये असलेले दिवे सगळे एकाच वेळी बंद झाले. पॉवर कट झाला होता. त्या दिवसांमध्ये असं होणं तसं सामान्य होतं, पण अचानक झालेल्या त्या काळोखाने वडिलांच्या मनात एक किंचित भीतीची लहर आली.
समोरचं काहीच दिसत नव्हतं. रस्ता कुठे आहे हे देखील नीट समजत नव्हतं. फक्त आजूबाजूच्या झाडांच्या अस्पष्ट काळ्या आकृत्या दिसत होत्या. त्या भयान अंधारात त्यांना एकदम एकटं असल्यासारखं वाटलं. वडिलांनी चाचपडत पुढे चालायला सुरुवात केली. डोळ्यांना सवयीला थोडा वेळ लागत होता. त्यांनी तसंच साधारण शंभर मीटर अंतर कापलं असेल आणि एकदम त्यांच्या अगदी बाजूने जवळजवळ काहीही आवाज न करता एक जुनी जीप येऊन थांबली. जीप थोडी जुनाट वाटत होती. तिचा रंगही काळवंडलेला होता. पुढच्या सीटवर दोन पुरुष बसलेले होते. ड्रायव्हर सीटवर बसलेल्या व्यक्तीने खिडकीतून बाहेर डोकावले. त्याचा चेहरा अंधारात नीट दिसत नव्हता. त्याने वडिलांकडे थेट न बघता, त्यांची ओळख न विचारता किंवा वडील कुठे निघाले आहेत हे कसं काय माहीत असावं अशा आविर्भावात एकदम शांत आणि सपाट आवाजात विचारले, लग्नाला जायचं आहे का? लिफ्ट पाहिजे? वडिलांना धक्का बसला. त्या रस्त्यावर यावेळी आणि त्यातही त्यांना ओळख नसताना किंवा त्यांच्याकडे नीट न बघताच हे कसे काय विचारत आहेत? त्यांना थोडं आश्चर्य वाटलं. पण त्या काळोखात एकटं चालण्यापेक्षा लिफ्ट मिळाली तर बरंच होईल असा विचार करून त्यांनी होकार दिला. जीपचा दरवाजा उघडला आणि ते मागच्या सीटवर जाऊन बसले. जीप सुरू झाली. लग्नाचा हॉल अजून एक मैलाहून जास्त दूर होता. पण जीप सुरू झाल्यावर वडिलांना अजून जास्त विचित्र वाटू लागलं. जीपमध्ये एकदम थंड आणि कुबट वास येत होता. तो वास नेहमीच्या गाडीसारखा नव्हता. मागच्या सीटवर बसल्यावर त्यांना पुढच्या दोन्ही व्यक्तींचे फक्त खांदे आणि डोक्याचा मागचा भाग दिसत होता. पण ते दोघेही कमालीचे शांत होते. ना ते एकमेकांशी बोलत होते ना त्यांनी वडिलांशी एक शब्दही बोलण्याची तसदी घेतली. ते एकदम निश्चल बसले होते, जणू काही पुतळेच. त्यांनी एकदाही मागे वळून वडिलांकडे बघितलं नाही. त्या जीपमधील शांतता आणि त्या दोघांचं विचित्र निर्विकार वागणं वडिलांना खूप अस्वस्थ करत होतं. त्यांना जाणवलं की काहीतरी नक्कीच गडबड आहे. त्यांना तिथे अडकल्यासारखं वाटू लागलं. जीप एका विशिष्ट संथ गतीने जात होती, पण वडिलांना तो प्रवास खूप लांब आणि भयावह वाटू लागला. भीती वाढत चालली होती. त्यांनी मनातल्या मनात देवाची प्रार्थना करायला सुरुवात केली. त्यांना वाटत होतं की काहीतरी त्यांच्या बाजूला आहे जे दिसत नाहीये पण जाणवतंय. प्रवासात थोडं पुढं गेल्यावर समोरून एक स्कूटर येताना दिसली. त्यावर माझी मावशी आणि मावशीचे मिस्टर होते.
ते पण लग्नाहून येत असावेत. जीप आणि स्कूटर एकमेकांच्या अगदी जवळून जात होत्या. अंतर जेमतेम दोन तीन मीटर असेल. वडिलांनी त्यांना पाहिलं आणि त्यांना थांबवण्यासाठी हातवारे केले. मोठ्याने हाकही मारली. पण आश्चर्य म्हणजे मावशी आणि मावशीचे मिस्टर यांनी ना वडिलांकडे पाहिलं ना त्यांची हाक ऐकली. ते त्यांच्याच नादात सरळ पुढे निघून गेले. जणू काही जीपमध्ये वडील बसलेच नाही. हे पाहून वडिलांना खूप मोठा धक्का बसला. त्यांना खात्री पटली की जीपमध्ये काहीतरी अलौकिक, भीतीदायक आहे. त्यांच्या अंगावर शहारा आला. त्या क्षणापासून त्यांची भीती शिगेला पोचली. मावशी आणि मावशीच्या मिस्टरांचा तो प्रसंग घडल्यानंतर वडिलांना खात्री पटली की आपण कुठल्या तरी भयानक गोष्टीच्या ताब्यात सापडलो आहोत. त्यांच्या मनातील भीती आता परकोटीला पोचली होती. जीपमधील त्या भयान शांतता आणि त्या दोघांचे अस्तित्व त्यांना असह्य वाटत होतं. ते फक्त डोळे मिटून देवाची प्रार्थना करत बसले होते. प्रत्येक क्षण त्यांना एका युगासारखा वाटत होता. बाहेर तोच मिट्ट काळोख होता. अखेर समोर लग्नाचा हॉल अगदी जवळ दिसू लागला. तिथले दिवे आणि लोकांचा अस्पष्ट आवाज ऐकू येऊ लागला. हॉल आता फक्त शंभर मीटरच्या अंतरावर असेल आणि त्याच क्षणी कोणतीही सूचना न देता जीप एकदम थांबली. चाकांना ब्रेक लागण्याचा घासटण्याचा आवाज आला आणि इंजिनचा घरघराट अचानक थांबला. त्या भयान शांततेत तो आवाज खूप मोठा वाटला. जीप थांबल्यानंतर पुन्हा तीच भयानक शांतता. ड्रायव्हरने पुन्हा वडिलांकडे न बघता त्याच सपाट भावनाहीन आवाजात फक्त दोन शब्द उच्चारले, इथे उतरा, बस. यापुढे ते येणार नाहीत हे स्पष्ट होतं. वडिलांना थोडं आश्चर्य वाटलं, इतक्या जवळ येऊनही हे पुढे का जात नाहीत? पण त्यांच्या मनात इतकी भीती भरली होती की त्यांनी लगेच जीपचा दरवाजा उघडला. खाली उतरताना त्यांना पायाखाली थंड जमीन जाणवली. जीपच्या आतली कोबट आणि जड हवा अचानक बदलली. बाहेरची हवा थंड आणि वेगळी वाटली. जणू काही ती जड शांतता बाहेरही पसरली होती. वडिलांनी जीपमधून खाली पाय ठेवले आणि दरवाजा बंद केला. त्यांच्या मनात एक विचित्र संमिश्र भावना होती. जीपमधून बाहेर पडल्याचा थोडा दिलासा आणि या दोघांच्या विचित्र वागणुकीमुळे आलेली तीव्र भीती. त्यांनी मागे वळून ड्रायव्हरचे आभार मानायसाठी किंवा त्यांना काहीतरी विचारायला म्हणून पाहिले, पण तिथे काहीच नव्हते. जीप, ती जीप तिथे नव्हतीच. एका क्षणापूर्वी जी जीप तिथे उभी होती ती जणू काही हवेत विरून गेली होती. कोणताही आवाज नाही. गाडी सुरू केल्याचा, वेगाने गेल्याचा आवाज नाही. मागच्या लाईट्सचा प्रकाशही दिसला नाही. काहीच नाही. वडिलांनी डोळे मोठे करून पाहिले.
रस्त्यावर दूरपर्यंत दोन्ही दिशांना अंधारात त्यांना काहीच दिसत नव्हतं. रस्ता पूर्णपणे रिकामा होता. जिथे क्षणभरापूर्वी ती जीप आणि ते दोन पुरुष होते, तिथे आता फक्त काळोख आणि भयान रिकामं पण होतं. वडिलांच्या अंगावर अक्षरशः सरकन काटा आला. त्यांचे हातपाय थंड पडले. हृदयाची धडधड इतकी वाढली की त्यांना स्वतःला स्पष्ट ऐकू येत होती. त्यांना जाणवलं की ते ज्यांच्यासोबत प्रवास करत होते ते माणूस नव्हते. त्यांना त्या क्षणी जो प्रचंड धक्का बसला आणि भीती वाटली ती शब्दात सांगता येणार नाही, असं वडील सांगतात. त्या भयान वास्तवामुळे ते पूर्णपणे हादरून गेले. त्यांना वाटलं की काहीतरी अजूनही तिथे त्यांच्या आजूबाजूला आहे, जे त्यांना बघतंय पण दिसत नाहीये. आणि आता ते एकटे आहेत त्या निर्जन काळोखमय रस्त्यावर, त्या अलौकिक शक्तीसोबत. त्या ठिकाणाहून लग्नाच्या हॉलपर्यंतचे अंतर फक्त शंभर मीटर होते, पण वडिलांना ते अंतर मैलोन मैल वाटत होतं. त्यांच्या पायात त्राण नव्हता, पण जीव वाचवण्यासाठी त्यांना धावायचं होतं. प्रत्येक पाऊल त्यांना जड वाटत होतं. त्या अंधारात त्यांना झाडांच्या आकृत्या विचित्र वाटत होत्या. त्यांच्या सावल्या हालत असल्याचा भास होत होता. प्रत्येक क्षणी त्यांना वाटत होतं की कोणीतरी त्यांच्या पाठीशी आहे, त्यांचा पाठलाग करतंय. हवेत एक अनाकलनीय गारठा जाणवत होता. त्यांना फक्त कसंही करून त्या दिव्यांच्या दिशेने, लोकांच्या गर्दीच्या दिशेने पोचायचं होतं. त्यांनी अक्षरशः धावत, ठेचकाळत, मागे न बघता शंभर मीटरचं अंतर पार केलं. तो त्यांच्या आयुष्यातला सर्वात भयानक प्रवास होता. वडील अक्षरशः धापा टाकत थरथरत्या पायाने लग्नाच्या हॉलच्या प्रवेशद्वारापाशी पोचले. बाहेरच्या त्या भयान काळोख आणि भीतीच्या वातावरणातून एकदम दिव्यांच्या लखलखाटात आणि लोकांच्या गर्दीत आल्यावर त्यांना सुरक्षित वाटलं. पण शरीरातली थरथर आणि मनातली भीती अजूनही कायम होती. त्यांचा चेहरा पूर्णपणे पांढरा पडला होता, घाम फुटला होता. हॉलमध्ये पोचताच त्यांनी पहिली गोष्ट केली ती म्हणजे आईला शोधलं. आई आणि घरातले इतर काही लोक तिथे जवळपास उभे होते. वडिलांची ती अवस्था पाहून आईला एकदम काळजी वाटली. काय झालं असं विचारल्यावर वडिलांनी त्यांना एका बाजूला घेतलं आणि घडलेला सगळा प्रकार घाईघाईने तुटक तुटक शब्दात सांगायला सुरुवात केली. त्यांचा आवाज अजूनही थरथरत होता. त्यांनी जीप येण्यापासून ते त्यात बसणं, त्या दोघांचं विचित्र वागणं, मावशी मावशीच्या मिस्टरांचं न पाहणं आणि शेवटी जीपचं हवेत गायब होणं, सगळं काही सांगितलं. ऐकणाऱ्या लोकांना आधी विश्वासच बसेना, हे कसं शक्य आहे असं त्यांच्या मनात आलं असावं. पण वडिलांच्या चेहऱ्यावरची भीती, त्यांच्या डोळ्यात दिसणारा तो प्रसंग आणि त्यांची ती भेदरलेली अवस्था पाहून त्यांना काहीतरी नक्कीच भयानक घडलं आहे याची खात्री पटली. ते दोन पुरुष कोण होते? खरंच ते माणूस होते की दुसरं काही? जीप कुठून आली आणि कुठे गायब झाली? या प्रश्नांची उत्तरं कोणाकडेच नव्हती. वडिलांनी नंतर खूप विचार केला. त्यांना वाटलं की कदाचित त्या अलौकिक शक्ती असाव्यात आणि अशा गोष्टी गर्दीची ठिकाणे किंवा पवित्र समारंभ टाळतात. म्हणूनच कदाचित त्यांनी लग्नाच्या हॉलमध्ये न जाता वडिलांना आधीच उतरवलं असावं. हा अनुभव वडिलांच्या मनात कायमचा कोरला गेला. त्यानंतर कितीतरी दिवस त्यांना रात्री झोप लागत नव्हती. तो कॅन्टोन्मेंटचा रस्ता आणि विशेषतः तो भाग जिथे जीप थांबली होती, तिकडे जायची त्यांची हिंमत झाली नाही. आजही जेव्हा ते हा किस्सा सांगतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर तीच भीतीची रेषा दिसते. त्यांच्यासाठी तो अनुभव म्हणजे एका अशा जगाची झलक होती जी आपल्या सामान्य समजुतीच्या पलीकडची आहे. तर मंडळी, हा होता माझ्या वडिलांचा अनुभव. एक अशी घटना जी एकोणीसशे ब्याण्णव साली घडली, पण आजही तिचं रहस्य कायम आहे. वडिलांसारखा एक समंजस आणि व्यवहारी माणूस जेव्हा इतक्या खात्रीने आणि इतक्या भीतीने एखादा अनुभव सांगतो तेव्हा आपल्यालाही विचार करायला लावणारी गोष्ट आहे. ती जीप, ते दोन पुरुष, ते कोण होते? का आले होते? त्यांनी वडिलांना का मदत केली आणि मग इतक्या जवळ येऊन का सोडलं? हे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा आणखी रहस्यमय आणि भीतीदायक कथा ऐकायला तुम्हाला आवडतील का हे देखील कळवा. आणि हो, जर तुमच्यासोबत किंवा तुमच्या ओळखीच्या व्यक्तींसोबत असा काही भीतीदायक किंवा अनाकलनीय अनुभव घडला असेल तर तो देखील माझ्यासोबत शेअर करा. कदाचित पुढच्या वेळी मी ती गोष्ट तुमच्यासोबत शेअर करेन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गोष्टीसोबत. काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.